सीपीआरमध्ये आता जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध होत आहेत. M R I, C T scan, mammography, sonography अशा सुविधा एकाच छताखाली सुरू झाल्यानं त्याचा उपयोग गोरगरीब रुग्णांना होईल. शेंडा पार्कमध्ये अकराशे बेडच्या इमारत बांधणीचं काम वेगानं होत असून cpr खऱ्या अर्थानं रुग्णसेवेचा वटवृक्ष होईल, असं मत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलं. जानेवारी अखेर cpr आवारातील नूतनीकरणाची सर्व कामं पूर्ण होतील आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण होईल, असं मुश्रीफ यांनी सांगितलं. विविध विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सीपीआरमध्ये सत्तावीस कोटी रुपयांचं एम आर आय मशीन आलंय. शिवाय सिटी स्कॅन, मॅमोग्राफी, अल्ट्रासोनोग्राफी ही उपकरणंसुद्धा नव्यानं बसवण्यात आली आहेत. तसंच अत्याधुनिक मॉड्युलर ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्स उभारण्यात आलंय. या सर्व वैद्यकीय सेवांचं लोकार्पण वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि आमदार अमल mahadik यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. सत्तावीस कोटी रुपयांचं थ्री टेस्ला हे सिमेन्स कंपनीचं एम आर आय मशीन आहे. ज्येष्ठ नागरिक आणि दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील व्यक्तींना एम आर आयची सुविधा मोफत मिळेल, तर इतरांना केवळ दोन हजार रुपयात ही सुविधा मिळेल. नवीन सिटी स्कॅन मशीनमुळं सी पी आरमध्ये दोन सिटी स्कॅन मशीन्स उपलब्ध झाली आहेत. त्यामुळं रुग्णांना तत्परतेनं उपचार मिळतील. सी पी आरमधील नव्या अत्याधुनिक साधनसामुग्रीचा गोरगरीब रुग्णांना उपयोग होईल, असं नामदार हसन मुश्रीफ म्हणाले. तसंच सी पी आरमधील नूतनीकरणाची कामं जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण होतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण होईल, असंही नामदार मुश्रीफ यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
पूर्णपणानं नूतनीकरण हातामध्ये घेतलेलं आहे. वास्तविक दीपावलीपूर्वीच मुख्यमंत्री महोदयांनी यावं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी यावं आणि याचं लोकार्पण करावं अशी माझी अपेक्षा होती. परंतु वार्डाचं स्थलांतर करणं, ड्रेनेज चोकअप झालेले होते, रस्ते चांगले नव्हते, त्याला काही वेळ लागलेला आहे. परंतु जानेवारी एंडपर्यंत याचं पूर्णपणानं मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते याचं लोकार्पण आपण करणार आहोत.
शेंडा पार्कमधील अकराशे बेडच्या नूतन इमारतींचं काम वेगानं सुरू आहे. लवकरच Kolhapur चं cpr म्हणजे रुग्णसेवेचा वटवृक्ष असेल, असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. पुणे Kolhapur रस्त्याच्या सहा पदरीकरणाचं काम वेगानं पूर्ण होण्यासाठी केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांना विनंती केली आहे, असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.
नितीन गडकरी साहेबांना याबद्दल अनेक वेळा आपण बोललेलो आहे. नितीन गडकरी साहेबांना हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे याच्याबद्दल फार मोठा राग आहे. त्याला ते ब्लॅकलिस्ट करण्याच्या सुद्धा बेतात होते, परंतु काही तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा हा कोर्टात जाईल आणि काम रखडेल, म्हणून त्याची मुदत कधी आहे ते ते वाट पाहत आहेत. परंतु रस्त्याबद्दलच्या ज्या भावना लोकांच्या आहेत त्या खऱ्या आहेत.